लक्षात आलं का? आता पोराला हा जर पवित्रा असेल तर आपण बरोबर करायचे नाही. त्याला काय करायचंय? पोराला आधी ठेपर द्या, ठेपर द्या, ठेपर द्या, ठेपर असं झालं की वडा. हो, चढीदार येत ना, हो आलाय वडा. हे झालं एक. आता पोराचा हा पवित्रा आहे, ह्या साईडला डुबा, डुबला हात तुमचा कुठं आहे? ऑलरेडी चढीला धरलेलाच आहे, ह्या साईडला आलाय, आला बा चिटकून ते वडा ह्या साईड. दोन म्हणजे पोराच्या पोझिशननुसार आपलं टेक्निक झालं पाहिजे. आता पोराचा हा पाय पोरग इकडे इकडे डुबणार नाही, मग तुम्ही इथंच पोरग दाबतोय, बोजा पडतोय पोराचा. लक्षात आलं का? असं होतंय. पोराचा हा जर पवित्रा असेल पुढं तर त्याला काय करा, आधी ठेपट टाक, वडा दे खाली. आला हो ही चडी, हो इथंच आहे, लई वाला. हा पवित्रा पुढे हो का, हो का, जोरात झाला पाहिजे. हो, कुठे तुम्ही डायरेक्ट बघा, लई वल्ला ह्या साईडला आला सगळ्यांच्या कोण कोण लावतोय.
चॅनल झाला पाहिजे, चॅनल.
थांबलं नाही पाहिजे.
एक झाला, दावा, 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 दावा. हा, थांबला.
वर की लगेच.
हे त्याला तीच पाळा येत नाही, घाण सवय ती. आल्यावर निवांत ठेवणार मग परत पाडा.
तुम्ही स्टॉप झाला का पोरग सावध होते, मग त्याला प्रत्येक ठिकाणी तोडी येत्या.
हा.
मग तो त्यामुळे तुम्ही डाव करताय पण तुमचा अर्ध डाव होतात का, तर तुम्ही स्टॉप होताय, थांबणार. आता समजा हे केलं, ठेपर मारली, लगेच इथंच तुम्ही उभा, परत अजून ठेपर मारायला लागला. ह्याला ठेपर मार का ती सावध, ह्याला त्याला काय वाटतं आपण डबल ठेपर मारतोय. हे झालं का बाबा, हे वरला खाली, हा आपण चिटकूनच आहे बाबा, हे हात बाबा हे लगी टाकलं इथं वरला लगी.
ए विशाल, तुमचं तेवढं डोकं स्पीड चालू पाहिजे. तू काय करतोय मैदानात, तू आता ह्याच्यात चांगलं गोष्ट करतोय गुणावर स्पर्धेत, पण तुझं तिथं फसतंय का?
स्पर्धेत.
आल्यावर निवांत बसून मग तो पण पोरगा शान होते ना, सावध झाला का मग परत त्याला चारपट ताकद लावा लागते. धरून आणल्या जसा तर असा डाव धरून आणलेलाच का लागतो पकडले हा, हे आता ते आता केलेला
फास्ट करा हा.
स्पीड वाढ, हा मार लगेच असं. हा, ही तर ही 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 पाहिजे लगेच. आता पलीकडला, हा दुसरी.
वाढून बसलं पाहिजे तेवढं स्पीडमध्ये तुम्ही असं जोरात घेऊन डुबला पाहिजे.
हा. आणि डाव प्रॅक्टिस करताना सुद्धा ही अशीच केली पाहिजे तरच जुळते.
हा म्हणजे 100% पोरगं पाळलंच पाहिजे. अर्ध डाव डाव प्रॅक्टिस करताना बी करू नका.
हा.
ती मग ते तुम्हाला मग म्हणलं मी पीटी करा म्हणलं की उगाच बळजोडी हाणायच्या का.
त्या बसला पाहिजे. मी मग सांगितलं, बसला पाहिजे.
वरनच उठतंय उभा.
चल चल चल. यस. यस. ए चोपड्या, त्याच्या वडला इकडे, मारला इकडे. काय केलंय? असा वडला आणि ह्या साईडला मारला. त्याचा ज्वाला त्वाला हे ह्या साईडला, तो वडल्यामुळे ह्या साईडला पोरगा आहे. लक्षात आलं तुझ्या? डबल कर. टेबल काढ. हा. वर. यस. आलं लक्षात? ओके ओके, उठा. ए, तुम्ही ठेपर कशी देताय करताय नुसतं उगाच डाव प्रॅक्टिस. मी काय सांगितलं तुम्हाला? परफेक्ट. बघा, ही पोझिशन आहे. बघा, पाहिजे ही ह्या गेलं पाहिजे. बघा, इथं आलं पाहिजे. आला नाही. तुमच्या वडण्यात पोरगं खाली झालं पाहिजे. असं मागं त्याला ओढू नका, असं ओढू नका. हे असं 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 करू नका. जागेवर पाहिजे. लगेच दाखवून मला. चला. हा. यस. ओके. वड. शाबास. हा. चल. हर्षल्या. पण जरा फिर. हा, हा, हा.